व्यवहार नावर येते ना आपले. तुळाना चौधरी 1,55,000 जोडी दिली मला जमा तुळाना.
तुम्ही बोला पहिले, माग हा माग
1,81,000 रुपये सांगायला का 2 लाख रुपये.
सर.
बैल बी मोर आहेत,
मग बोला बोला,
1,10,000.
मागायला पाहिजे ना, रुपयाला मागा ना, काही अडचण नाही ना. नेमकं बोला, एवढा फरक नाही पडत.
तुम्ही इथं लांब नको काय हो, तुम्ही इथं लांब नको सांगू. हे खरं ते
बैल मोर आहेत.
आमरे भाऊ
चला बोला,
बैल बी मोर आहे, पुरा बाजारला बैल नाही, पुरी मंडी बाजार बैल नाही, गॅरंटेड बैल आहे.
बोला बोला, घाबरू नका. ही नोट तुम्ही आली, कसं काही घाबरत असतील तर ही नोट तुम्ही आली.
नाही नाही, येता नाही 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 नाही, आम्ही लेवाले गेले पहिले लेवाले.
हा, लेवा असतील तर बोला बरं.
हे बैल लेवा सारखंच बैल आहे, उतारा सारखंच बैल आहे.
1 लाख एक लाख त्यांनी सांगितले, आपला आपण 1,81,000 रुपये सांगितले.
बरोबर. 81 सांगितले.
काही अडचण नाही, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर. तोच मागतो. बरोबर.
हो चला बोला बरं.
एक 81 एक 60 आपल्याला कोण देत नाही.
जाऊ बोला तुम्ही.
1,75,000 रुपये द्या. बरं बोला बरं.
21 घ्यायचे.
21 आणि 1.25 नका करा. बैल घ्यायचे का मला? ते दिले बिगर कामाचे दिले, ते हे कामाची बोली ठेवून आलो मी. हो घाबरू नका, ही नोट तुमची पेढा मारून नाही खाणार. फक्त नावावर आले तुम्ही बैल द्यायचे,
बरोबर.
तेच सांगू राहिलो मी, बोलू राहिलो, मी बोलला
हिशोबाने बोला फक्त बस. 21 ला आले ते.
बरोबर. 1,20,000 सांगितले.
आपण 1,71,000 रुपये सांगितले.
71 सांगितले. बरोबर.
ते 1,20,000, ते 1,10,000, 1,20,000.
20 सांगितलं.
बापू पुढे या, बापू पुढे या,
बरोबर.
पुढे
बापू पुढे या. काही काळजी करू नका, फसणार नाही. आधे युट्यूब वर लाईव्ह चालू आहे, फसणार नाही.
पोरा बाहेर
तुमचे जे शब्द दिला आणू ते शब्द बोली राहणार.
ते ना मग एवढं बोलून राहणार ते मग या एक व्यक्तीचं ठोक 1,20,000 60 जाऊ दे.
1,31,000 ले 1,31,000 ले मागा. शेटणी सांगा, काही काळजी करू नका, काही घाबरू नका, तुम्हाला मोठा खराब हो जाता.
तो नाही बोलणार, मी बोल राहिलो.
बरं, काय काय आहे काय?
1,20,000 ले मागी राहणार त्या शेट म्हणे 1,31,000 ले व्यवहार कर, 1,71,000 मी सांगत.
बरं, नेरकुसुंबा.
नेरको तुम्हाला.
नेरकुसुंबा.
गॅरंटी फोर मार्के पैसे गॅरंटी.
बैल मार्के बसेनी बोली आपली.
बरं, पैशाची बोली कशी राहते?
पैसे का गाडी सोबत द्या, आता दिले तर चालेल ना तुम्हाला.
2 दिवस टोकून पैसे आता किती दिवस बर चालेल, खात्री दे ना आपले.
नाही, आम्ही 50% पैसे देऊ, 50% 8 दिवसानंतर पैसे.
चालेल चालेल, जाऊ दे जाऊ दे.
अरे थोडा सामान आपण बोलू द्या, अरे बोलू द्या ना थोडाफार.
इथल्या गावातले आम्ही गॅरंटी लागली.
नाही नाही, काही गरज नाही हो, तुम्ही शेतकरी माणसं आहे.
बस 2 मिनिटं, 2 मिनिटं बोलणार नाही.
गॅरंटी नाही.
हो 10-20 हजार रुपये खात्रीसाठी राहू द्या तुम्ही. 2 मिनिटं ऐका ना, मार्केमध्ये तुम्हाला खात्री आहे ना, ते खात्रीसाठी 10-20 हजार रुपये राहू द्या, काही अडचण नाही.
हा, 20-25 हजार रुपये जाऊ द्या ना.
तुम्हाला 20,000 मी थांबतो ना.
मंगळवारी द्या ना धुळ्याच्या बाजारामध्ये.
हा धुळ्याच्या बाजाराला पाठवा ना, काही बरं इथे पाठवा 20,000 रुपये राहू द्या.
नाही, इथं
किती जवळ आहे?
गॅरंटी
बरं, व्यवहार करा अगोदर, काही विषय नाही आहे.
हा
मोठी नोट द्या आता.
चांगलं
1,20,000ला ते मागते, 1,71,000 आपण सांगितले.
मोठी नोट द्या, ही नोट ठेवा.
म्हणून त्याच्यामुळे म्हटलं यार
नेर कुसुंब्याचे येते नाव सांगा बापू.
या बा पुढे या. तुम्हाला ओळख नाही शेतात का?
ओळख ना म्हणजे.
नेर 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 नाही, नेर नाही. बरं, तुझी बी किती बोलला तू?
1,71,000 81 सांगितले होते, 71 सांगितले. हो ते 1,31,000 म्हणून राहिले.
1,71,000.
हा शेठ बोलले, बोलू
नाही, आम्ही नाही बोललो, आम्ही नाही बोललो.
हा हा, मी काय म्हणतो, आता तुमचाच व्यवहार आहे तो, त्यांचा व्यवहार नाही, म्हणून ते बोलले 1,31,000.
द्या. बर
काही
मी बोलतो,
नाही नाही आम्ही
बोलायचं नाही त्यांना. थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
आम्ही 21 रुपये.
तुम्ही नका घ्या लागत नका.
त्यांना बी भाडं आहे, तर 1,27,000 रुपयाला व्यवहार करून घ्यायचा.
27 25ला व्यवहार बरं बोलू द्या, बोलू द्या.
ते बोला मग माझ्या नाही तिथलं बी बोलले ना
जो कमी मागतो तोच घेतो. जो कमी माग माणसं चांगला आहेत, बैल चांगला आहेत, आपण चांगला आहेत म्हणून व्यवहार होतोय.
माणसं चांगला शेतात देवानाची नासोड द्या बरं, ठोका बिंदास ठोका.
हो फक्त नेमकं बोला बापू.
तुमले फक्त 27,000 रुपये राहतील, तुम्हाला 1 लाख रुपये, 1 लाख रुपये तुमले रोख भेटतील आणि 27,000 रुपये शनिवारी दी टाका.
एक तर असं बोलतोय मी, म्हणजे काहीच कमी बी नाही, जास्त बी नाही. हा,
नाही नाही ते ते नाही म्हणून राहिलो मी.
काही बोला म्हणजे 3-4 हजार रुपये काही भाडं कुठं नेर नाही येतात ना, नेर नाही येतात ना.
फक्त व्यवहार काल बोला, व्यवहार काल बोला. एवढे मंडळी ऐकून आले, फक्त व्यवहारच काल बोला फक्त बस.
आपली गॅरंटी दिसून हा.
नेर नाही काय शेत नाव.
त्या पण एवढं या देणार नाही.
माणसाने काढ बैल.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
बरं, मी काय म्हणणार, 2 मिनिटं ऐका. 1,51,000 बैल लिहा ना. बरं बापू, मी सल्ला द्या जा.
त्या बाई करा ते जादू वाढा नाही.
नाही, 1,25,000 ले, 1.25 ले, 30 ले, फक्त नेमकं बोला. फक्त बैल देस तुम्ही, फक्त बैल देस, नेमकं बोला फक्त.
या जोडी पाया.
जोडी पाया, जोडी पाया, पुढे या, पुढे या. काय काळजी करू नका. माल बी सुपर आहे ना, माल बी सुपर आहे ना, माल बी वस्तू बी ना, सोना अगदी एवढी.
जोडी कोणत्या वर्षाची?
ए, अडू अडू ले रे, पुढे पुढे ले. एकदम गरीब आहे.
करतात ना.
हो, बोलू नका, हे नोट तुम्ही माझी.
एक एकतीस सांगा ते.
नाही, बोलू द्या, बोलू द्या. 1.25, 27, 30 बोलू द्या, काही अडचण नाही. हो, तुम्ही मागा त्यांना बघा, धन्यवाद तुम्हाला.
1.20 मागेलेत आम्ही पहिले.
बर,
1.20, 1.21 देणार का तुला पहिले?
1.21 ले, 25 ले, ही तुम्ही नोट.
तुम्ही तर कोणी मान्य नाही राहणार तो काय पचलं तुम्ही तर कोणी मान धरता नाही.
काही अडचण नाही, काही अडचण नाही. तुम्ही घाबरून आहात, काही अडचण नाही. हो, काही अडचण नाही, काही अडचण नाही. नोट, नोट, नोट तिकडे नोट ले. काही अडचण नाही ना.
विचार करता तो.
विचार करू द्या, करू द्या.
1 लाख.
आपण 81,000 बोललो.
बदला करताय का ते? बरोबर बरोबर.
बदली आहे बैल. कोणतं गाव तुमचा? कोंदाण्याचे. कोंदाण्याचे आहे ते.
कुंदाण्याचे ते.
बर, बोला बरं, बोला बोला.
बोला ना भाई. सांगितलं ना, सांगितलं ना, 41,000.
हो, 41,000 तुमचे राहू द्या, माझे 81 राहू द्या. बरं, घ्यायचे असेल कुठे काय करायचं आहे वार?
45,000 रुपये
45 आणि 50 वर नाही होणार. जर घ्यायचं असेल तर नेमकं बोला.
बस सांगितलं.
ते बैल मागते ते त्यांचे बैल दोन त्यांचे, हा वरून 45,000 म्हणते, आपण 81,000 बोललो. गाव कोणतं?
कुंडाने.
कोंढाणे.
तू शे का मग?
वार कुंडाना.
काय अडचण नाही, बिंदास.
बैल आणि कुंडा नाही का?
चला बोला बरं.
काय जाय कितला सांगा तुम्ही?
आपण 81,000 सांगा, त्या 41 ना त्या 45 वर होणार.
81 45. भरपूर फरक आहे. जोडी कोणती शे?
जोडी जाऊ काकाले देखा.
हा उन्हात का बांधा ना ते त्या इकडे बांधा ना इथे.
चला बोला बरं.
बांधा इथे बांधा. अरे भाऊ
घाबरू नको ना, आपली
ए बैल इकडे
बोलू का?
परवडते ना.
ओ दादा, अरे भाऊ बोलू का?
आण रे, बैल इकडे आण रे.
तू घाबरू नको ना.
हा भाऊ वर आहे,
बांधा सामान पक्क आहे पक्क.
जो कमी मागास तोच लेत, काही राग नाही.
हो भाऊ, काही बोला नाही काही नाही.
तुम्ही रुपयाले मागा तर राग नाही माले, फक्त नेमकं बोला.
61,000 रुपये घेता का ना?
61 आणि 65 वर नाही होणार ना. अरे काही घाबरू नको, मी बी देत नाही.
आहे म्हणा ना मी, आहे पक्क नाही पक्क आहे या नाही? अरे नाही अरे 51 म्हणा.
नाही 51 आणि 60 वर नाही होणार. बैल बी देखा ना. रे बैल इकडे, बैल ओढ रे इकडे, घाबरू नका, घाबरू नका. बैल पाहा ना, त्यासनी बैल 30 आणि 51,000 रुपये सांगात, आपण एक 75,000 रुपये सांगितले.
बरोबर. 75 रुपये हजार सांगितले तुम्ही.
हो, त्यांचे बैल आहे बदली डोळ्या कुंदाण्याची येते.
हां हां बरोबर. जोडी पण मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी.
आता 61 सांगितलं ना छोटू भाऊने, टाकून द्या.
हा सांगू द्या, सांगू द्या, काही अडचण नाही. गेले पुढे, गेले पुढे, गेले बैल.
61,000 सांगितलं तर करून टाका. नाव सांगितलं का?
हो सांगितलं की
कोणी घेणार? कोण आहे घेणार?
बोललो तुला फक्त
कोण आहे?
ते भाऊन ते
शिजाईल कोण आणि काऊन जाईल कोण, आडासाठी लागन मोडू नको.
हो, इकडे ना काय झालं छोटू भाऊ?
फक्त मी का म्हण राहिलो, बैल जातील, नोट गेली बैल गेले, मोकळं बोलतो.
बळजबरी नाही, तसं काही नाही, बळजबरी नाही.
तुझे तुझे बैल 60,000 ना धरले, वरून तू 61,000 म्हण राहिला, 1,21,000
हा व्यवहार व्हायला पाहिजे, असं व्यवहार व्हायला पाहिजे, व्यवहार व्हायला पाहिजे,
100%.
फक्त आमन बस. हो ये फिरवून बाजारात
व्यवहार व्हायला पाहिजे. अशी वस्तू आहे का पाय, अशी वस्तू आहे का पाय?
वस्तू ना, वस्तू हो मागते ते त्यांचे बैल देऊन 61 55,000 सांगितले त्यांनी, आपण 75,000 सांगितले, त्यांचे बैल जातील 60,000 ला.
55,000 सांगितले.
अरे 10,000 बाजूला भेटतील पक्का, जाऊ दे बोला. तू आपल्याकडे जे आहे 26
नोट इकडे.
आता ते किती नंतर बोल नको.
मागताय काय?
हा गोरा मागते ते 36,000 ला.
बरोबर. 36,000ला.
हो आपण 40 सांगितले. नाव सांग तुझं.
बरोबर. नाव काय आपलं? बापू बाडक. कुठले आपण?
बाळात बाळात बाळाचे.
बाडच. बरोबर बरोबर
बरं, आगोरा शेठचं म्हणणं आहे का सत्तर आपले माणसं आहे, आपल्याकडूनच घेते, आपल्याकडेच येते.
बरोबर बरोबर.
शेठ म्हणते 37,000 ला आगोरा ठोकून दिला शेठच्या शब्दावर.
देऊन टाका. चला देऊन टाका सर.
तिला म्हणजे 1000 रुपये तिला पण 1000.
या ठिकाणी व्यवहार झालेला आहे 37,000चा. दाताला फक्त दोन दात होता, फक्त दोन दात आहे.
दोन जाते. हो, फक्त छकड्याची गाड्याची भाषा आहे, त्याची अवताली भाषा नाही.
बरोबर.
काय तिकडे मनपाटी मागते नाही का?
दिले काय सलमान शेठ?
हो दिले, या इकडे या. हो इकडे या, इकडे या.
कसा व्यवहार आपला? मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
76,000 ला वर झाला, 50,000 देऊ राहिले, 26,000 बाकी देऊ राहिले.
बरोबर बरोबर.
मंगळवारी पैसे देणारे, गाड्या वकराची भाषा.
पाचशे केलेले.
या अण्णा इकडे या.
बरोबर. कुठले ते? तेवढीचे.
देवडीचे नाव सांगा तुमचा.
नाव काय ना आपलं? प्रकाश पाटील. तेवढीचे का आपण? बरोबर. मित्रांनो, व्यवहार झाला या ठिकाणी. एक नंबर जोडीचे, गॅरंटीचे.
21-22 करून राहिले. बैल जर घ्यायचे असेल तर बोला, बैल जाऊ राहिले. फक्त हा म्हणा, फक्त बदलीच आहे आमचं. हो, त्यांच्या भरोश्यावर आपण नाही आले, फक्त बैल द्यायचे म्हणून. कुठे गेले ते? बरोबर इकडे बाप्पा इकडे हो. जा.
हा,
1,25,000 मागे बी मागून गेले, 1,21,000 ते म्हणून राहिले होते.
बरोबर बरोबर बरोबर
मधले माणसं त्यांचे जोडीदार 1.25 म्हणून राहिले होते.
बरोबर
आपण 1,41,000 रुपये सांगितले.
बरोबर.
हा ये मान या द्या नोट.
हे मागितले, हे मागितले ते. बरोबर.
पक्का म्हणा बस. बैल हो बोललो ना, बोललो आता त्यांना विचारा. 1.35 बोललो. 1.21 आणि 1.21 आणि 1.25 संध्याकाळपर्यंत बी होणार नाही. तुमचा बी टाइम घालू नका, माझा बी घालू नका. धन्यवाद तुम्ही मागितल्याबद्दल, काही अर्थ नाही. पहिलं सोडतील तुम्ही, एवढं सांगा मी तुम्हाला. हो
या ठिकाणी आलेले घेणारे पाहू शकता, जोडी घेणारे.
1,26,000 ला 76,000 देऊ राहिले, 50,000 रुपये राहिले, पैसे मंगळवारी देणार.
1,26,000. बरोबर. मंगळवारी देणार ते.
हो मग जर झालं तर द्या.
नाही हो, शनिवारी
बरोबर, शनिवारी देणार.
2 दिवस चुकून घ्या ना.
नाही नाही नाही, फक्त तुपाची भाषा आहे ना, एक दोन दिवस वापरून घ्यायची, शनिवारी नाही.
शनिवारी शनिवारी पैसे.
2 मिनिटं बापू, 2 मिनिटं.
ते खात्री करा आणि 2 दिवस
बुधवार ना बाजार आम्ही.
तुम्ही काय तुपाची भाषा
आता आमले येत ना, माहिती का? छोटू पैलवान येत ना, एक महिना होईल चालला 50,000 देवाले.
20 दिवस पासून त्या
व्यवहार तुम्ही आता काय सांगत नव्हतं काय चावायचं 10 ते 12 हजार आमले टोका झाले.
ते लोक
त्यांच्या त्याकडे बोला, आम्ही नका बोला.
व्यापारी सारखाच राहतं बरं का, व्यापारी सारखाच राहतं. फिरवा फिरवा जास्ती करतात. आमचा अनुभव आहे.
हो म्हणा.
आता 50,000 एक महिना जाणार शकतो भाषा कशी.
नाव आहे आपल्याला? बरोबर. कुठले आपण? नेरचे.
नेर नाही.
कसा केला आपण व्यवहार यांचा?
1,26,000चा 76,000 देऊ राहिले, 50,000 आजच्या 8 दिवसाला शनिवारी देणार.
बरोबर. देणार भाषा.
मार्क्याने पैशाची भाषा. तसं काही राहिले, तसे काही राहिले पहिलं त्यांना 76,000 फोन पेला पाठवू, तेव्हा ते पहिले इथे आपल्याला घरपोच करून देतील.
बरोबर बरोबर. किती येतील ते करून देतील. बरोबर.
बस, चॅनलला आला. दिले ना, दिले ना आता तुम्हाला.
या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.